आज आपण शहा महादेवनगर येथील सर्व ग्रामस्थ मतदार बंधूंनो, येत्या 7 मे ला या राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा वहिनी यांनाच घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी आपल्या गावामध्ये उपस्थित असलेले मोहोळचे आमदार सन्मान्य यशवंत तात्या माने, आमचे सहकारी मित्र व जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती प्रवीण भैया माने व सर्वच व्यासपीठावरील मान्यवर जे आपल्याला विनंती करण्यासाठी आले की 7 मे रोजी आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सुनेत्रा पवार यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावा अशी विनंती करतो. आता राजकारण खूप बदललेलं आहे. अनेक जण आपल्या तालुक्यामध्ये पाठीमागे सभा झाल्या, भावनिक वातावरण करण्याचा काही मंडळींनी प्रयत्न केला जातोय. पवार साहेबांना अजितदादांनी साथ सोडली आणि या वयामध्ये साथ सोडायला होती पाहिजे अशी वक्तव्य केली जातात. गोर गरीब गाव गाड्यातल्या माणसाला असं वाटतं की खरंच एका वयोवृद्ध माणसाला असं बाजूला सोडायला नव्हतं पाहिजे, परंतु हे राजकारण आहे. आदरणीय पवार साहेब ज्यावेळेस कोल्हापूरमध्ये सदाशिवराव मंडलिक उभा होते त्यावेळेस आज पवार साहेबांनी सांगितलं की हा बैल म्हातारा झालेला आहे, त्याला बाजार दाखवा. ज्यावेळेस पुरंदरचे दादा जाधवराव हे पुरंदर मधून विधानसभा लढवत होते त्या दादा जाधवरावांना पवार साहेबांनी सांगितलं हा बैल म्हातारा झालाय, त्याला बाजार दाखवा. अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की आता वेळ आलेली भाकरी फिरवण्याची. ज्या वेळेस एखादा माणूस वयस्कर होतो त्यावेळेस त्याने आपलं कुटुंब ज्यावेळेस सांगत असतं की आपण कुठंतरी आयुष्यामध्ये कष्ट घेतलेलं आहे, अनेक वर्ष तुम्ही तुमचं योगदान दिलेलं आहे, आता कुठंतरी विश्रांती घेऊन आम्हाला आशीर्वाद दिले पाहिजे, आमच्या पाठीमागं ताकद उभी केली पाहिजे. हा जर विचार अजितदादांच्या माध्यमातून संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून मानला गेला असेल तर त्याला साथ देण्याऐवजी एकटं पडण्याचं काम अजितदादांना करण्याचं काम आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये सकाळी 6 वाजता जो कार्यकर्ता उठून लोकांच्या सेवेसाठी रात्रंदिवस झटत असतो, लाखो करोडो रुपयाचा निधी एका क्षणामध्ये गोरगरीब जनतेच्या हितासाठी तातडीनं मंजूर करत असतो. ज्यावेळेस अजितदादांनी राष्ट्रवादीचा आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन भारतीय जनता पार्टी बरोबर सरकार स्थापन केलं. त्या सरकारमध्ये आपण बघा, अजितदादांनी केलेलं मंत्रिमंडळ हे संपूर्ण बहुजन समाजाला बरोबर घेऊन केलेलं मंत्रिमंडळ. त्या ठिकाणी यशवंत त्या अधिक राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांच्या बरोबर आहेत. त्या ठिकाणी छगन भुजबळ साहेबांना संधी दिली, ते बहुजन समाजातून, माळी समाजातून येतात. संजय बनसोडे साहेब हे मागासवर्गीयमधून येतात. आदित्य तटकरे ही गवळी समाजातून येतात. आत्राम साहेब हे आदिवासी समाजातून येतात. धनंजय मुंडे हे वंजारी समाजातून येतात. मुश्रीफ साहेब हे मुस्लिम समाजातून येतात. आणि काल परवा धनगर समाजाची ह्या मंत्रिमंडळामध्ये कमी होती आणि म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आदरणीय महादेव जानकर साहेब यांना महायुतीचं उमेदवारी परभणीतून देण्याचं आणि ती पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोट्यातून अजितदादांनी देऊन तिथं महादेवराव जानकर साहेब यांना 70 वर्षाच्या नंतर इतिहासामध्ये धनगर समाजाचा पहिला खासदार पाठवण्यासाठी अजितदादांनी त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. एवढा दूरदृष्टी ठेवून बहुजन समाजाला बरोबर घेऊन सगळ्या घटकांना न्याय देण्यासाठी एक तरुण नेतृत्व म्हणून अजितदादांकडे आपण हात बळकट करण्यासाठी त्यांच्या सौभाग्यवती उद्याच्या निवडणुकीला उभा आहे. आपण म्हणाल की नवीन उमेदवार आहेत, ज्या उमेदवार 15 वर्ष या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, किती जणांना माहिती? सुप्रियाताई 15 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. त्यांनी मी त्यांना आव्हान करतो की त्यांनी इंदापूर तालुक्यातील 10-5 लोक जी त्यांच्या बरोबर होती ती सोडून फक्त 75,000चं लीड या तालुक्याने दिलं होतं. 75 कार्यकर्त्यांची त्यांनी रोखठोक नावं सांगावी, आम्ही त्यांचं म्हणत आहे. 15 वर्ष जी कार्यकर्ता तुमच्यासाठी रात्रंदिवस झटत होती, गावागावामध्ये तुम्हाला लीड द्यायला झटत होती, त्यांची नावं सुद्धा तुमच्या आठवणीत राहू शकत नाही. किती दुर्भाग्य आहे मित्रांनो आपलं. 15-15 वर्ष म्हणजे गावागावामध्ये इथं यशवंताच्या माने इथनं जाऊन 5 वर्षामध्ये मोहोळमध्ये गावागावामधल्या कार्यकर्त्यामध्ये घराघरातला माणूस हा आपला करण्याचं काम केलं.
भरणे मामांनी 10 वर्षामध्ये नाव, अरे कोणाची सासरवाडी कुठे, कोणाची बहीण कुठे दिली, कोणाची पोरगी कुठल्या गावात आहे, एवढं तोंड पाठ करण्याचं काम तळागाळामधला एक नेतृत्व करत असतं. आणि तुम्ही 15 वर्ष या भागाचं नेतृत्व करता, परंतु तुम्हाला सामान्य कार्यकर्ता आज आठवतोय. आज तुम्हाला वाटतं कोणावर तरी बसावं, कोणावर तरी सेल्फी काढावं, बाजारात जावं, कुठंतरी एखादा तिथला पदार्थ घ्यावा आणि गोरगरीब लोकांना तुमच्याबद्दलची आत्मीयता कशी ही दाखवण्याचा प्रयत्न करा. ही भावनिकता करून मतदान घेण्याचा प्रयत्न केला जातोय. मित्रांनो, काळ हा आपण ओळखला पाहिजे. आज या राज्याची सूत्र अजितदादा पवारांच्या हातामध्ये द्यायची आणि त्यासाठी सुनेत्रा वहिनींना मतदान म्हणजे ह्या देशाचे होणारे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मतदान. नरेंद्र मोदींनी या देशामध्ये 10 वर्षामध्ये जी क्रांती केली ती 70 वर्षात कोणीही क्रांती करू शकला नाही. जगाचं जे नेतृत्व, जगामध्ये अनेक देश आहेत, अनेक दिग्गज नेते आहेत, परंतु सगळ्या नेत्यांना एका लाईनीत उभा करून फक्त भारताकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत जगात कोणाची होऊ शकत नाही. त्याला कारण आहे एक सक्षम नेतृत्व या देशामध्ये खंबीरपणे 150 कोटी लोकांचं नेतृत्व करते ते म्हणजे नरेंद्र मोदी. 150 कोटी लोकांचं नेतृत्व करण्याची सामर्थ्य त्या माणसाच्या मनगटामध्ये आहे. आणि म्हणून ही निवडणूक गावगाड्यातली नाही, ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची नाही, ही निवडणूक कुणाला रस्ता मिळाला असेल नसेल याची नाही, ही निवडणूक आहे देशाचं भविष्य ठरवणार. आणि म्हणून देश हा जगामध्ये एक नंबर करायचा असेल तर मित्रांनो, आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमचे आमचे हेवे दावे बाजूला सोडून जो खासदार नरेंद्र मोदींना मतदान करू शकतो त्यालाच आपल्याला मतदान करावं लागेल. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हा देश नरेंद्र मोदींच्या ताब्यामध्ये जाणार आहे आणि आपण जर भावनिक होऊन चुकीच्या माणसाला मतदान करू शकलो तर उद्या तुमच्या चुकीमुळं जर अपशकून झाला आणि चुकीचा माणूस जर तुम्ही इथं संधी म्हणून पाठवली तर नरेंद्र मोदींना साथ देणार नाही, देशाच्या विकासाला साथ देणार नाही, तुमच्या आमच्या वर आक्रमण करणाऱ्या देशांना साथ देणार नाही. तर मोदी जो जो विचार मांडतील तो लोककल्याणाचा विचार असेल, देशाच्या संरक्षणाचा विचार असेल, त्या प्रत्येक विचाराला जर तुम्ही उद्या 7 तारखेला चूक केली, भावनिक झाला तर हितला गेलेला माणूस हा मोदींना विरोध करणार आहे. आणि म्हणून मोदींना विरोध करणारा माणूस आपल्याला निवडून द्यायचा नाही, तर मोदींच्या पाठीमाग खंबीरपणे उभा राहणारा, मोदींच्या बरोबर देशाच्या हितासाठी काम करणारा माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि तो माणूस असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सुनेत्रा वहिनी पवार यांनाच आपल्याला मोठ्या ताकदीनं उद्याच्या 7 तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्याकडे आलोय. आणि त्या माध्यमातून आपल्या गावातील सर्व मतदारांनी एक देशाच्या हिताची निवडणूक म्हणून सुनेत्रा वहिनींना निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय.